Chhagan Bhujbal यांचा हल्लाबोल. काय आहे दादांचा आणि छगन भुजबळांचं प्रकरण, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा कुणाचा पत्ता नव्हता, फक्त मी आणि पवार साहेब होतो. मुंबईत जेव्हा दहशत होती तेव्हा मी गृहमंत्री झालो, तेव्हा दाऊद इब्राहिमचे नाव घ्यायला लोक घाबरत होते, असं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेते छगन भुजबळ सध्या नाराज आहेत. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे त्यांनी जाहीरपणे आपली नाराजगी व्यक्त केली आहे. मंगळवारी भुजबळ आपल्या मतदारसंघात पोहोचले. येवल्यात त्यांनी समर्थक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी अजित पवार यांचा जाहीरपणे नाराजगी व्यक्त केला आहे. अजित दादाला जोडो मारो आंदोलन करू नका, कारण शहाण्याला शब्दाचे जोडे लागतात, असा टोला छगन भुजबळ यांनी लावला. भुजबळ म्हणाले की काही लोकांनी अजित दादांना धन्यवाद दिले, कारण त्यांनी मला मंत्री केलं नाही, परंतु मंत्रिपद अनेकदा मिळाली, त्यामुळे आता मंत्रिपद मिळाले नाही, त्यामुळे आपण नाराज नाहीत. मी पहिल्यांदा महसूल मंत्री झालो, आता त्यावरून पक्षांमध्ये भांडणं सुरू आहेत. विरोधी पक्ष नेते झालो, त्यावेळी पवारांच्या अपेक्षेपेक्षा जास्त कामे केली. 1999 साली जर काँग्रेस एकत्र असती तर मी 100% मुख्यमंत्री झालो असतो. मला सोनिया गांधीपासून अनेकांचे फोन होते, तुम्ही काँग्रेस सोडू नका, तुम्हाला मुख्यमंत्री करणार, पण मी पवारांसोबत गेलो. यानंतर पक्ष सोडण्याचे स्पष्टीकरण याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उद्या मी सर्वांचे म्हणणे ऐकून घेणार आहे, मग बघूया. निराश होऊ नका आणि खचून जाऊ नका. जहा नाही चैन वहा नाही रहना, असं सांगत छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडण्याचा इशारा दिला. ते म्हणाले, पुन्हा सगळं शून्यातून निर्माण करू, परंतु तुम्ही सोशल मीडियावर अजिबात काही चुकीचे टाकू नका. ज्यांनी आपले काम नाही केले आपण त्यांचे काम करायचे आहेत. सर्वांना बरोबर घेऊन काम करायचे आहेत, कोणाविषयी राग ठेवायचा नाही. आपण सगळे एकजुटीने काम करायचे आहेत. मुंबईतील दहशत मी संपवली. छगन भुजबळ म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तेव्हा कुणाचा पत्ता नव्हता, फक्त मी आणि पवार साहेब होतो. मुंबईत जेव्हा दहशत होती तेव्हा मी गृहमंत्री झालो, तेव्हा दाऊद इब्राहिमचे नाव घ्यायला लोक घाबरत होते. त्यावेळी अमिताभ बच्चन, शाहरुख खान सारखे स्टार मुंबई सोडून जाणार होते, मी त्यांना थांबवलं, मुंबईतील दहशत संपवली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.